आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आपण आज नारायणगाव या ठिकाणी ज्या काही मुलींवरती अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. तर आपण मुलांना आपल्या सांगतो, बाळा बॅड टच काय आहे, गुड टच काय आहे. आपण हे आपल्या मुलांना शिकवण्यापेक्षा ज्यांची मुलं हे कृत्य करतात ते त्यांच्या मुलांना नाही शिकवू शकत का? आपण आपल्या मुलांना सांगायचं, बाळा 7 वाजायच्या आतमध्ये घरात ये, पण ते असं आपल्या मुलांना विचारतात का, का तू 7 नंतर बाहेर काय करतो? हेही त्या व्यक्ती पालकांनी आपल्या मुलांची जबाबदारी आहे पालकांची की आपण आपल्या मुलांना कोणत्या गोष्टी शिकवायला पाहिजे, काय करायला पाहिजे लहानपणापासून. म्हण आता लहान आहेत मुलं, त्यांना कळत नाही. आता आमचीही मुलं आहेत, तेही आम्हाला म्हणतात मम्मी बाहेर जाऊ का खेळायला? पण ह्या सर्व काही घटना ऐकून आम्ही आमच्या मुलांना घराच्या समोरही जाऊन देत नाही. मग मुलांच्याही असंख्य मनांमध्ये प्रश्न निर्माण होतात, आम्ही का बाहेर जायचं नाही, का कुठं जायचं नाही? मग हे सर्व समजावून सांगावं लागतं का नाही बाळा, अशा अशा घटना घडतात, बाहेर जायचं नाही. हे सर्व काही सांगत असताना आधी एक घटना घडली होती, त्या मुलीचे तुकडे करून कुकरमध्ये शिजवण्यात आले. त्यानंतर आपल्या बदलापूरची घटना असेल, मेडिकल कॉलेजची स्टुडंट असेल, नाशिकमध्येही असंच काही झालं, शिक्षकांनी सहा मुलींवरती अत्याचार केला. तर मुलांना काही लोकही शाळेत पाठवण्यापासूनही काही पालक लोक घाबरतात की आपण आपल्या मुलांना शिक्षक हा आई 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 पहिला गुरु आई आणि दुसरा गुरु शिक्षक हे लोक समजतात, पण एका शिक्षकाच्या चुकीमुळे बाकीच्या शिक्षकांच्याही नाव याच्यावरती ठप्पा लागतो की आपण आपल्या मुलांना शाळेमध्ये कोणत्या प्रकारे घालायचं, कोणत्या विश्वासावरती घालायचं. मग हे सरकारला एवढंच निवेदन आहे की ह्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर सरकारने राजीनामा द्यावा.